नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे. एक छोटेसे गाव होते. त्या गावात तीन भाऊ राहत होते. ते जेव्हा युवावस्थेत होते तेव्हा त्यांचे आई वडील स्वर्गवासी झाले आणि संपत्ती म्हणून त्यांच्याकडे केवळ घरासमोरील एक आंब्याचे झाड आणि थोडीशी नापीक जमीन एवढीच मालमत्ता होती. आंब्याच्या झाडावर भरपूर मधुर आंबे येत. या सर्व आंब्यांचे तीन भाग करून तिन्ही भाऊ त्यातील एक एक भाग खा घेत असत. आंबे विकून आणि मिळेल ते काम करून आपला चारित्रार्थ ते कसाबसा चालवत असत. एकदा एक संत फिरत फिरत त्या गावात येऊन पोचले. ते खूप भुकेले आणि थकलेले होते. ते संत त्या तीन भावांपैकी मोठ्या भावाला सर्वप्रथम भेटले. त्या मोठ्या भावाने आपल्या हिश्श्यातील काही पिकलेले आंबे संतांना खाण्यास दिले. मधासारखे मधुर आंबे खाऊन संत खूप प्रसन्न झाले. त्यांनी मोठ्या भावाला वरदान मागण्यास सांगितले. मोठा भाऊ म्हणाला, महाराज, मला माझा गोठा भरून गाय बैल मिळावेत अशी माझी इच्छा आहे. संत म्हणाले, तथास्तु. त्या क्षणी मोठ्या भावाचा गोठा गाय बैलांनी भरून गेला. मोठ्या भावाला खूप आनंद झाला. त्याने संतांना मनोभावाने वंदन केले. संत त्याला आशीर्वाद देऊन पुढे निघाले. त्यानंतर ते संत मधल्या भावाकडे गेले आणि म्हणाले, मी भुकेला आहे, मला काही खाण्यास देशील का? मधल्या भावाने सुद्धा आपल्या वाट्यातील काही पिकलेले आंबे त्या संत पुरुषाला दिले. त्यामुळे संत खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी मधल्या भावासही वरदान मागण्यास सांगितले. मधला भाऊ म्हणाला, महाराज, माझी जमीन नापीक आहे. ती जमीन तुम्ही सुपीक बनावी अशी माझी इच्छा आहे. संत तथास्तु म्हणाले. त्याचबरोबर नापीक जमीन लगेच सुपीक झाली. <clears throat> मधल्या भावालाही आनंद झाला. त्याने संतांना मनोभावाने वंदन केले. त्यानंतर संत धाकट्या भावाकडे गेले. धाकट्या भावानेही संतांना प्रणाम करून त्यांचे स्वागत केले. त्याने एका थाळीमध्ये पिकलेले कापलेले आंबे आणि संतांना खाण्यास दिले. संत म्हणाले, बाळा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला जे हवे ते मागून घे. धाकटा भाऊ म्हणाला, मला अशी एक सुंदर आणि सुसंस्कृत युवती हवी आहे जिच्याशी विवाह करून मी सुखशांतीने राहू शकेन. संत म्हणाले, तथास्तु. धाकटा भाऊ डोळे विस्फारून पाहतच राहिला. त्याच्यासमोर सुंदरतेची साक्षात मूर्ती असलेली युवती मान झुकून उभी होती. त्याचा त्याला सर्व जणू सर्वस्वच मिळाले. धाकटा भावाने सुद्धा संतांना मनोभावाने के वंदन केले. त्यानंतर संत त्या गावातून निघून गेले. तिन्ही भावांनाही खूप मेहनती होते. मेहनतीचे फळ मधुर असते. या यानुसार तिन्ही भावंडांची समृद्धी दिवसेंदिवस वाढतच गेली. काळ भराभर पुढे सरकत होता. एके दिवशी त्या संतांना असे वाटले की ते तीन भाऊ वरदान मिळाल्यावर नेमके काय करत आहेत ते जाणून पाहूया.
संतांनी भिकाऱ्याचे रूप घेतले आणि ते त्या गावात येऊन पोहोचले. त्यांनी ती रात्र गावाबाहेरच्या देवळात काढली आणि भल्या सकाळी ते संत मोठ्या भावाकडे पोचले. त्यांनी पाहिले तर त्या भावाचा फार मोठा गोठा होता. त्या गोठ्यात भरपूर गाय बैल गायीच्या धारा काढल्या जात होत्या. त्याच्या गळ्यातील छोट्या छोट्या घंटांचा नाद प्रातःसमयी कानांना सुखावत होता. भिकाऱ्याच्या रूपातील संत मोठ्या भावाला म्हणाले, मी खूप भुकेला आहे, मला थोडे दूध मिळेल का? मोठा भाऊ रागा रागारागाने ओरडला, सकाळी सकाळी कोठून येतात हे भिकारी? मी जर भिकाऱ्यांना दूध देऊ लागलो तर मीच भिकेला लागेन. चल, चालता हो येथून. भिकाऱ्याच्या वेशातील संतांनी आपले खरे रूप प्रकट केले. ते म्हणाले, मी दिलेल्या वरदानाला तू लायक नाही, त्यामुळे मी ते वरदान परत घेत आहे. संतांनी असे उद्गार काढता क्षणीच गोठ्यातील सर्व गाय बैल अदृश्य झाले. मोठा भाऊ पुन्हा मूळ स्थितीत आला. त्यानंतर संत भिकाऱ्याच्या रूपात मधल्या भावाकडे पोचले. त्याच्याकडे धान्याच्या कोठ्या भरलेल्या होत्या. घराच्या पाठीमागे भल्या मोठ्या शेतात हिरवेगार पीक डोलत होते. भिकाऱ्याच्या रूपातील संत म्हणाले, मी खूप गरीब आहे, मला थोडेसे अन्न द्याल का? मधला भाऊ तिरस्काराने म्हणाला, मी काही सदावर्त उघडले नाही. मी जर तुझ्यासारख्या भिकाऱ्यांना धान्य वाटू लागलो तर मीच भिकेला लागेन. चल, चालता हो येथून. संतांनी आपले खरे रूप प्रकट केले आणि म्हणाले, मी तुला जे वरदान दिले त्याला तू लायक नाहीस, म्हणून मी माझे वरदान परत घेत आहेस. संतांनी असे उद्गार काढता क्षणी मधल्या भावाच्या कोठ्यातील धान्य आणि डोलत असलेले पीक अदृश्य झाले. सुपीक जमीन पुन्हा नापीक झाली. मधला भाऊ पूर्वीप्रमाणे पुन्हा गरीब झाला. अखेरीस संत भिकाऱ्याच्या रूपात धाकट्या भावाकडे पोचले. ती संध्याकाळची वेळ होती. मोसमी थंड हवा वाहत होती. संत धाकट्या भावाला म्हणाले, मी खूप भूक थकले थकलो आहे. मला भूकसुद्धा लागली आहे. बाहेरचा कमालीचा गारठा मला सहन होत नाही. मला एका रात्रीसाठी आपल्या घरात आश्रय मिळेल का? धाकटा भाऊ अत्यंत उत्साहाने म्हणाला, या या, माझे भाग्य म्हणून माझ्या घरी अतिथी आले. अतिथी देवो भव. धाकट्या भावाच्या पत्नीने भिकाऱ्याच्या रूपातील संतांना पोटभर जेवण दिले. त्यांना बिछाना घालून दिला. धाकट्या भावानेही कोणताही भेदभाव न मानता त्यांच्याशी गप्पा मारल्या. त्यानंतर सर्वजण झोपून गेले. सकाळी संत उठताच त्यांच्यासाठी तोंड धुवायला गरम पाणी व पंचा तत्परतेने दिला गेला. त्यांचे मुखमार्जन होताच त्यांना पेला भरून गरम दूध दिले गेले. या आदरातिथ्यामुळे संत अत्यंत प्रसन्न झाले. भिकाऱ्याच्या रूप भिकाऱ्याचे रूप बदलून ते आपल्या खऱ्या रूपात प्रकट झाले. धाकट्या भावाने संतांना त्वरित ओळखले. त्याने संतांना वंदन केले. त्यांची पत्नीही संतांच्या पाया पडली. संत प्रसन्न होऊन म्हणाले, इतकी सुख समृद्धी मिळाव मिळाल्यावर सुद्धा गर्व किंवा असभ्यतेचा तुम्हाला स्पर्शही झाला नाही. मी तुमच्यावर खूप प्रसन्न आहे. तुमच्या सद्वर्तनाचे फळ तुम्हाला मिळेलच. धाकटा भाऊ व त्याची पत्नी हे दोघेही संतां दो.
संतांचे बोलणे आनंदाने ऐकत होते. संत म्हणाले, गावाच्या उत्तरेला एक डोंगर आहे. तेथे एक खूप मोठे वडाचे झाड आहे. उद्या पौर्णिमा आहे. उद्या मध्यरात्री तू आपल्या पत्नीसमवेत तेथे जा. तेथे वडाच्या झाडाखाली तुम्हाला काही ना काही भेट नक्की मिळेल. पौर्णिमेच्या रात्री धाकटा भाऊ आपल्या पत्नीसह वडाच्या झाडाखाली पोचला. तेथे त्यांना मोहरांनी भरलेला एक घडा दिसला. त्या दोघांना खूप आनंद झाला. ते तो घडा घेऊन घरी परतले. त्यानंतर तो धाकटा भाऊ आपल्या कुटुंबाबरोबर अधिक सुखशांतीने राहू लागला. हे.